शेतकरी मित्रांनो, पिकांवरील तुडतुडे, मावा, थ्रिप्स, बोंडअळी, फळ पोखरणारी अळी, खोडमाशी, उंटअळी, पांढरी माशी, चक्री भुंगा, पाने खाणारी अळी, खोड पोखरणारी अळी अशा दोन्ही प्रकारच्या किडींचं नियंत्रण करणारं कीटकनाशक म्हणजेच थायोमिथॉक्झाम बारा पॉईंट सहा टक्के अधिक लॅमडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के झेडसी हे दोन टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक सिंजंटा कंपनीचं अलिका. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाच्या माध्यमातून आपण रसशोषक किडी आणि अळीवर्गीय किडींचं एकाच कीटकनाशकाच्या माध्यमातून नियंत्रण करू शकतो. अलिका कीटकनाशकाचा वापर आपण बटाटा, लसूण, कांदा, हरभरा, वांगी, मिरची, टोमॅटो, भात, गहू, लिंबू, फुलकोबी, मका, कापूस, शिमला मिरची, कोबी, दुधी भोपळा, गाजर, सोयाबीन, संत्री, काकडी, भुईमूग अशा सर्व पिकांवरती रसशोषक किडी आणि अळीवर्गीय किडीचं नियंत्रण करण्यासाठी आपण करू शकता. अलिका कीटकनाशक फवारणी करताना आपण बुरशीनाशक, इतर एन पी के, विद्राव्य खतं, त्याचबरोबर टॉनिक यांच्यासोबत मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अलिका कीटकनाशक फवारणी करण्यासाठी योग्य डोस काय? तर शेतकरी मित्रांनो, अर्धा मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. म्हणजेच सात ते आठ मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी, शंभर मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून अलिका कीटकनाशक रसशोषक किडी आणि अळीवर्गीय किडीच्या नियंत्रणासाठी आपण वापर करायचा आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.